Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. विट्यातील सर्वात मोठ्या मोर्या वस्त्रशाही मॉलमध्ये कपडे खरेदी करा आणि चक्क सोने आणि चांदीच्या दागिन्यांसह विविध प्रकारच्या भेटवस्तू अगदी मोफत मिळवा. दसरा आणि दीपावली निमित्त विविध व्हरायटीमधील सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे अगदी अल्प दरात देणारे आणि कपडे खरेदीवर सोने आणि चांदीचे दागिने एकदम फ्री देणाऱ्या विट्यातील मोर्या वस्त्रशाही मॉलच्या जबरदस्त ऑफरचा लाभ घ्या. त्वरा करा, ऑफर पंचवीस ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित. पत्ता मीना पेट्रोल पंपा शेजारी, सांगली रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. विट्यातील उद्योजकाला गंडा घालणाऱ्या विदेशी नागरिकाला विट्यातील जिल्हा कोर्टाने मोठा दणका दिलाय. ब्लॅक करन्सी युरो या विदेशी चलनाच्या नावाखाली गंडा घालणाऱ्या विदेशी आरोपीला कोर्टाने आठ वर्षे सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. जय भवानी कन्स्ट्रक्शन येथे येऊन सचिन लोटके यांच्यासह त्यांच्या मित्राला तब्बल चौऱ्याऐंशी लाखाचा गंडा घातल्याप्रकरणी ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. नांबिया देशातील मार्क विल्यम उर्फ इसाई किंपनगेतिश मुथाई उर्फ अँथोनी यालाही शिक्षा सुनावण्यात आली आहे. विट्यातील उद्योजकाला गंडा घालणाऱ्या विदेशी नागरिकाला विट्यातील जिल्हा कोर्टाने मोठा दणका दिलाय. ब्लॅक करन्सी युरो या विदेशी चलनाच्या नावाखाली गंडा घालणाऱ्या विदेशी आरोपीला कोर्टाने आठ वर्षे सक्तमजुरीची शिक्षा सुनावली आहे. जय भवानी कन्स्ट्रक्शन येथे येऊन सचिन लोटके यांच्यासह त्यांच्या मित्राला तब्बल चौऱ्याऐंशी लाखाचा गंडा घातल्याप्रकरणी ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, दोन हजार अठरा साली दाखल झालेल्या फिर्यादीनुसार मार्क विल्यम उर्फ इसाई किंपनगेतीस मुथाय उर्फ अँथोनी ओयमिना राहणार नांबिया देश व इतर दोन आरोपींनी फिर्यादी सचिन लोटके हा काम करीत असलेल्या जय भवानी कन्स्ट्रक्शनमध्ये येऊन आम्हास गुंतवणूक करायची आहे असे सांगून फिर्यादी सचिन लोटके यांचा विश्वास संपादन केला. यानंतर त्यांच्याकडे असलेले सत्तावीस कोटी अँटी फ्रेश मनी म्हणजे ब्लॅक करन्सी युरो या विदेशी चलनात रूपांतरित करून त्यानंतर भारतीय रुपयामध्ये एक्सचेंज करून तो पैसा आपल्याकडे गुंतवणूक करणार आहे असे सांगून या रूपांतरित करण्यासाठी लागणाऱ्या प्रक्रियेसाठी सत्तावीस कोटीची ब्लॅक करन्सीवर लावण्याकरिता लागणारे लिक्विड ओरिजिनल पाचशे युरो चलन असणारे एकशे वीस नोटा त्यासाठी black currency Glover security office Bangalore येथून रिलीज करण्यासाठी व सर्व प्रक्रिया केल्यानंतर काळ्या कागदाचे बंडल ठेवण्यासाठी लागणाऱ्या लॉकरसाठी चौऱ्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपये फिर्यादी सचिन लोटके आणि त्यांच्या मित्राकडून वेळोवेळी घेतले. त्यानंतर ब्लॅक करन्सी विदेशी युरोमध्ये रूपांतरित करण्याची प्रक्रिया करत असताना आरोपीने दिलेले काळे कागद लिक्विड शंभर युरो चलनाच्या एकशे वीस नोटा व इतर साहित्य याद्वारे आरोपीने सांगितल्याप्रमाणे प्रक्रिया केली असता आरोपीने दिलेले साहित्य बनावट असल्याचे फिर्यादी लोटके यांना समजल्यानंतर विट्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक नानासाहेब सावंत यांनी आरोपीला तात्काळ अटक करून सबळ पुरावा उपलब्ध करून अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. त्यानुसार आज दिनांक दहा ऑक्टोबर रोजी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायमूर्ती आर आर भागवत यांनी या प्रकरणी मोठी शिक्षा सुनावली आहे. त्यानुसार आरोपी नामे मार्क विल्यम उर्फ इसाई किंपनगेतीस मुथाय उर्फ अँथोनी ओईमिना, राहणार नांबिया देश, याला आठ वर्षाची सक्तमजुरी शिक्षा व दहा हजार रुपये दंड व दंड न भरल्यास दोन महिन्याची साधी कैद अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.